सहा वर्षापूर्वी आधार फाउंडेशन संस्थेची मी स्थापना केली होती. तेव्हा सुरुवातीला आम्ही जे निराधार आईवडील आहेत ह्यांना आपण धान्य देण्यासाठी सुरू केलं. त्यांना महिन्याभराचं राशन आपण आधार फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येते. जेव्हा सामाजिक कार्य करत असताना जे प्रशासकीय कामं असतात, जेव्हा मी सामाजिक कार्य करतो, आमचं कार्य चालूच आहे, तर त्याचबरोबर काही प्रशासकीय कामंसुद्धा आपल्याकडे येतात आणि तिथं कुठंतरी आपण कमी पडत असतो की त्याच्यामुळं मी राजकारणात गेलो. भांगरोमध्ये वीज, पाणी, रस्ते, लाईट ह्या समस्या आहेतच प्रत्येक, त्याही सोडवायचे आपला प्रश्न, मूलभूत सुविधा त्या सोडवण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करणार आहोत.
मूलभूत सुविधा सोडवायच्या आहे.
माझा प्रभाग माझी जबाबदारी यासाठी टाकलेलं आहे की माझ्या प्रभागाची जबाबदारी ही माझीच असली पाहिजे.
हां हां.
त्याच्यामुळे मी माझ्या प्रभागाचे प्रश्न सोडवण्यासाठीच प्रयत्न करणार शंभर टक्के.
नमस्कार, मावळ वार्ताच्या मावळ चौफेर चर्चा या विशेष कार्यक्रमात मी प्रदीप वाडेकर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. सध्या आपल्याला माहितीच आहे की लोणावळा नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र चालू आहे, प्रचाराची रणधुमाळी सर्वत्र चालू आहे आणि या रणधुमाळीमध्ये अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय कार्यकर्ते सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. काही लोक नव्यानेच आलेत तर काही लोक अनेक वर्ष सामाजिक काम करत आहे आणि कुठेतरी आता ते राजकीय दृष्ट्या या निवडणुकीमध्ये उतरले आहेत. अनेक लोक अशी आहेत की ज्यांनी आतापर्यंत नव्वद टक्के समाजकारण आणि फक्त दहा टक्के राजकारण केलं, अशी लोकंसुद्धा आहेत. आणि असाच एक माणूस ज्यांनी आत्तापर्यंत सेवाभावी वृत्तीने समाजासाठी काहीतरी केलेलं आहे, करत आलेलं आहे, सातत्य ठेवलेले आहे, असेच एक लोणावळ्यातील प्रभाग क्रमांक सहामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले प्रकाश पाठारे आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार, मी प्रकाश पाठारे, प्रभाग क्रमांक सहामधनं शिवसेना या धनुष्यबाणाच्या चिन्हावर मी इथे निवडणुकीत उभा आहे.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा आहेच आहे. तर आपल्या आता तुम्ही राजकीय रिंगणात उतरलेला आहात, तर निवडणुकीसाठी उतरले आहेत, पण आपलं सामाजिक काम काय यापूर्वीचं थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
सहा वर्षापूर्वी आधार फाउंडेशन संस्थेची मी स्थापना केली होती. तेव्हा सुरुवातीला आम्ही जे निराधार आईवडील आहेत ह्यांना आपण धान्य देण्यासाठी सुरू केलं. त्यांना महिन्याभराचं राशन आपण आधार फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येते.
हं.
ती सुरुवात करत असताना काही मोजके साथीदार माझ्याबरोबर होते तिथे सुरुवात करताना. त्याच्यानंतर आता ही संस्था गेले सहा वर्षामध्ये अनेक उपक्रम राबवत आहे. त्याच्यामध्ये जसं हे निराधार लोकांना धान्य वाटप आहे, तसंच त्याच्याबरोबर जे मुलं आहेत ज्यांना पालक नाही आहेत अशा मुलांना आपण गेले तीन वर्ष आले शालेय साहित्य देतो. आता ह्या जुलै महिन्यात आपण जवळजवळ चाळीस मुलांना आपण शालेय साहित्य दिलेलं आहे.
हं, हं,
त्याचबरोबर रुग्णांसाठी लागणाऱ्या अत्यावश्यक वस्तू, वॉकर, व्हीलचेअर, बेड वगैरे त्याचा ऑफिस ऑफिस आपलं भोंडे हायस्कूलच्या समोर आहे. तर त्या अनेक रुग्णांनी त्याचाही लाभ घेतला आहे. गेले चार वर्ष आपण ते सातत्याने करत आहोत. त्याचबरोबर आधार फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेतच. त्याचबरोबर आपण शिवसेना, जेव्हा मी शिवसेना पक्षामध्ये जॉईन झालो तेव्हा शिवसेनेच्या माध्यमातून मी आपल्या लो मावळचे खासदार श्रीरंगआप्पा बारणे साहेब यांना जेव्हा इथं भांगरवाडीमध्ये चोऱ्या झाल्या होत्या तेव्हा मी वाढती गुन्हेगारी, चोऱ्या ह्यावर आळा बसवण्यासाठी मी खासदार साहेबांना एक निवेदन दिलं होतं की बाबा आमच्या भांगरवाडीमध्ये पूर्ण आणि त्याबरोबर लोणावळा शहरात सी सी टी व्ही बसवावेत. तर त्यांनी आपल्याला भांगरवाडीसाठी टाटा पॉवर कंपनीकडनं सी सी टी व्हीचं देण्याचं कबूल म्हणजे हे केलेलं आहे. त्याचा पत्रव्यवहार देखील पूर्ण केलेला आहे. पुढील तीन चार महिन्यामध्ये आपण भांगरवाडीमध्ये चांगले सी सी टी व्ही लागलेले असतील.
प्रकाश भाऊ, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की तुम्ही आधार फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक समाजकार्य केलेले आहेत, करत आहेत, सातत्याने कोरोना काळापासून करत आहात. तुमच्याकडे तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा होता की सामाजिक कार्यकर्ता, म्हणजे कोणाला वाटलं नाही की तुम्ही राजकारणात असं किंवा निवडणुकीला उभं राहाल. हे तुम्हाला का वाटतं की आपण राजकारणात का जावं, का निवडणुकीसाठी समोर जावं?
जेव्हा सामाजिक कार्य करत असताना जे प्रशासकीय कामं असतात, जेव्हा मी सामाजिक कार्य करतो, आमचं कार्य चालूच आहे, तर त्याचबरोबर काही प्रशासकीय कामंसुद्धा आपल्याकडे येतात आणि तिथं कुठंतरी आपण कमी पडत असतो की त्याच्यामुळं मी राजकारणात गेलो. आणि आता नगरपालिका, नगरपालिकेतले अनेक प्रश्न आहेत, ते ते सोडवण्यासाठी नगरपालिका लढवणं हे सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यामुळं मी निर्णय घेतला की नगरपालिका लढवावी म्हणून.
तुमचं प्रभाग क्रमांक सहा भांगरवाडी थोडक्यात, आणि या भांगरवाडीतला विशेषतः तुम्हाला काय वाटतं, कुठल्या समस्या तुम्हाला सोडवायच्या आहेत?
आता भांगरवाडीमध्ये पाहिलं तर मी ज्या भागात राहतो आहे, आता सुमित्रा हॉलच्या जवळ राहतो मी, तर सुमित्रा हॉलमध्ये गटारे नाही आहेत आणि तिथं तिथल्या नागरिकांना दरवर्षी पावसाळ्यात तिथं पाणीचं निचरा व्यवस्थित होत नसल्यामुळं पाणी दरवर्षी त्यांच्या घरा दारामध्ये पाणी साचतं तिथं. तर ते पाण्याचा निचरा व्यवस्थित करणं, तिथली गटर बांधणे हे तिथला हे आहे सुमित्रा हॉलपासला. त्याचबरोबर भांगरवाडी डबल गेटमध्ये वाहतुकीची बरीच कोंडी होती, तर तो ब्रिजचा प्रश्न मार्गी लागणे गरजेचा आहे, तो अनेक वर्ष तसाच राहिलेला आहे. त्याचबरोबर भांगरवाडीमध्ये ज्या चोऱ्या होत्या त्या आपण सी सी टी व्हीचं तर मार्गी लावलेलेच आता काही नसतानासुद्धा. लोहगड दर्शन गार्डन जे आहे तर ते सुद्धा आम्ही आप आपले लो मावळचे खासदार आप्पा श्रीरंगआप्पा बारणे यांना आपण त्याचं निवेदन दिलेलं आहे, त्यांनी ते कबूलही केलेलं आहे, ते करून देऊ म्हणून आपण तुम्हाला. त्याचबरोबर भांगरवाडीमध्ये वीज, पाणी, रस्ते, लाईट ह्या समस्या आहेतच प्रत्येक, त्याही सोडवायचे आपला प्रश्न, मूलभूत सुविधा त्या सोडवण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करणार आहोत.
मूलभूत सुविधा ते सोडवायच्या आहेत. भविष्यात तुम्ही जर नगरसेवक झाला तर पहिलं काम कुठलं हातात घ्याल?
आता ही सर्वच कामं भविष्यात गरजेचीच आहेत, ते करणारच आहे आणि त्याच्याबरोबर जे येतील ते ते आपण करत राहणार आहे.
करायचे? <laughs> हां, बरं, हा झाला तुमच्या प्रभागातला विषय, पण लोणावळ्याच्या विषयी तुम्ही जर म्हटलं लोणावळ्यासाठी तुम्हाला काय करायचं झालं तर काय कराल?
आता लोणावळा म्हटलं तर पर्यटन नगरी आपली, त्यासाठी पर्यटन मंत्री पण आपल्या शिवसेनेचेच आहे, पण त्यांच्याकडनं जास्तीत जास्त निधी आणून आपल्या लोणावळ्याचा विकास झाला पाहिजे पर्यटन, तो त्याच्यासाठी नक्की प्रयत्नशील राहणार आहे.
बरं.
तुमच्या जे आधार फाउंडेशन आहे त्यांच्या माध्यमातून अजून तुम्हाला काय करावंसं वाटतं पुढे भविष्यामध्ये?
तर आधार फाउंडेशनच्या वतीनं तर बरीच कार्य चालू आहेत आपली. त्याच्यामध्ये आता जे जे आमच्या समोर लोकांच्या ज्या मागणी येतात ते जे समस्या येतात ते त्या सोडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करत असतो आणि ते येतातच जे समस्या ते आम्ही करत राहतो. नवीन नवीन बरेच आहेत तसे चालू.
आता तुम्ही या ज्या प्रभागात उभा आहात, क- प्रभाग क्रमांक सहामध्ये, त्याच्यामध्ये आत्तापर्यंत सर्व प्रचार चालू आहे तुमचा असं मी ऐकलं. यामध्ये तुम्हाला काय प्रतिसाद आता मिळतोय नागरिकांचा?
प्रतिसाद चांगला आहे नागरिकांचा, कारण आम्ही डोर टू डोर भेटतोय लोकांना जाऊन आणि लोकांना पण तेच पाहिजे नाही की काम करणारा माणूस पाहिजे. आता माझं कसं मी तळागाळात हे केलेलं आहे, म्हणजे जे आहे ते आपण टू व्हीलरच असतो मी कंटिन्यू, फोर व्हीलरमध्ये कधी फिरत नाही, <laughs> मला आवडत नाही फोर व्हीलरपेक्षा मी टू व्हीलर फिरत असतो. त्यामुळं सगळ्या समस्या मला माहिती आहेत प्रभागातल्या आमच्या, त्याच्यामुळं मी जास्तीत जास्त लोकांच्या कसं काम होईपर्यंत तेच प्रयत्न करत राहणार.
प्रयत्न करता तुम्ही. आपल्या लोणावळ्यामध्ये सर्वात जास्त मोठा जो प्रश्न आहे ट्रॅफिकचा, तो तो ट्रॅफिकचा प्रश्न सोडवणं महत्त्वाचं आहे.
ट्रॅफिक
ब्रिज होईल कधी होईल अजून कोणी त्याला निश्चितता नाही आहे, कोणी सांगत नाही.
नाही,
तर त्याच्या अगोदर या ट्रॅफिकविषयी तुमच्या मनात काय की भांगरवाडीतील ट्रॅफिक कसं काय कमी करता येईल?
भांगरवाडीत जे गेटवर ट्रॅफिक व्हायचं आहे ते काय गुगल मॅपनुसार दाखवलं जायचं, लवकर असल्यामुळे तिथं भांगरवाडीत खूप ट्रॅफिक जाम व्हायचं.
हम्म.
त्यासाठी आम्ही पी आय साहेबांना मागे हे पण केलं होतं शिवसेनेकडनं आमच्या, तर त्यासाठी ते बोलले होते की वॉर्डन ठेवून म्हणून, पण भांगरवाडीचं ट्रॅफिक या ब्रिज झाल्याशिवाय कमी होणारच नाही आहे ते.
हम्म. हम्म.
या ब्रिज होणं खूप गरजेचं आहे त्यासाठी, त्यासाठी ब्रिजसाठी ने पहिला प्रयत्न राहील करण्याचा.
आणि दुसरं म्हणजे आपल्याकडे मूलभूत ज्या सुविधा आहेत ना, सुविधा आहेत, तर विशेषतः आपल्याकडे ना पाण्याचा एवढा पाऊस पडतो तरी पाण्याचा त्रास होतो नागरिकांना. तर याबद्दल तुमचं काय मत आहे की पाणी का असं आपल्याला नेहमीच उन्हाळा आला की पाण्याची टंचाई लागते, का होते तसं?
तर पाण्याची टंचाई काय होतं, तर पाणी जे आहे आपलं फिल्ट्रेशन प्लॅन्ट वगैरे तिथनं पाण्याचं काय नियोजन आहे त्यांचं ते बघणं गरजेचं आहे, कारण तिथनंच प्रॉब्लेम होतो जो काय होतो पाण्याचा प्रश्न तो.
हो का, आपल्याकडे बरेच प्रश्न आहेत. म्हणजे जसं तुमच्या प्रभागाचा विषय आहे तर ट्रॅफिकचा मो भांगरवाडी, पण इतरसुद्धा आहे की ट्रॅफिकचा आहे, भटक्या कुत्र्यांचा आहे, आणि आता परत घारीचं साम्राज्य पुन्हा व्हायला लागलं लोणावळ्यामध्ये. म्हणजे स्वच्छ लोणावळा, सुंदर लोणावळा होता असं म्हणावं लागेल, होता म्हणावं लागेल. आता पुन्हा ते हे व्हायला तर तुम्ही त्याच्याकडे कुठल्या दृष्टीने लक्षण काय करणार यासाठी पुन्हा एकदा?
हो, आता जे भटक्या कुत्र्यांचा प्रश्न आहे, मागे भांगरवाडीत पण काही घटना घडल्या होत्या, कुत्र्यांनी मुलांना वगैरे फोडलं होतं ना काही दोन ठिकाणी, अंगावर गेले होते त्यांच्या, तर त्यासाठी पण प्रयत्न नक्की करेन.
बरोबर.
आणि जे घारीचं वगैरे तो पण विषय आहे, तर ते कसं एकदा हे गेल्यावर की त्याच्यातनं काय मार्ग काढते त्यासाठी नक्की प्रयत्न करेन.
नाही, नक्कीच आधार फाउंडेशनचं तुम्ही इतक्या वर्ष काम करता, त्याच्या माध्यमातून लोकांना एक विश्वास भेटला की हा माणूस प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणे काम करतो. आम्हाला पण विश्वास आहे की पुढे भविष्यात तुम्ही नगरसेवक झालात की प्रामाणिकपणे आपल्या प्रभागाची सगळी तुम्ही समस्या सोडवाल, हे सर्वांना विश्वास आहे. तर म- मला अजून एक विचारायचं की तुम्हाला काय वाटतं, उद्या नगरसेवक झाला तुम्ही तर नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
मुळात नगरसेवकाचा अर्थ आहे जनतेचा सेवक.
सेवक.
आता उलटा अर्थ झालेला आहे, जनतेचा राजा झालेला आहे. कारण नगरसेवक झाले की ते नंतर राजे होतात, नंतर भेटतच नाही.
हां हां हां
तसं माझं नसणार आहे. मी नगरसेवक आहे तर नगरसेवकाप्रमाणेच राहीन.
हां
नगर आपलं जे भाग आहे, आपला प्रभाग आहे, म्हणून मी माझ्या ह्याच्यावर टाकलेले बघा, माझा प्रभाग माझी जबाबदारी, यासाठी टाकलेलं आहे की माझ्या प्रभागाची जबाबदारी ही माझीच असली पाहिजे.
हां हां
त्याच्यामुळे मी माझ्या प्रभागाचे प्रश्न सोडवण्यासाठीच प्रयत्न करणार शंभर टक्के.
बरं बरं नक्कीच. आणि तुमचा प्रामाणिकपणा, तुमचं समाजकार्य अनेक वर्ष चालू आहे. आधार फाउंडेशनच्या वतीनं तुम्ही का कधीच तुम्ही म्हणजे स्वार्थ पाहिला नाही, निस्वार्थपणे ही सेवा अखंडित तुमची चालू आहे. आणि त्याला जर तुमच्या राजकीयदृष्ट्या तुम्हाला जर सत सत्तेमध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला अजून पाठबळ मिळणार आहे आणि या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मार्ग मिळणार आहे. तर तुम्हाला मी मावळ वार्ता परिवाराच्या वतीनं आणि सर्व नागरिकांच्या वतीनं निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो आणि तुमचा निरोप घेतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.